नमस्कार, naukriprem YouTube चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना या बाबतीत नवीन अपडेट आहे. माझी लाडकी बहीण योजना 2025 जुलै ऑगस्टचा हप्ता अपडेट. महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी माझी लाडकी बहीण योजना महिलेच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी राबवली जाते. या योजनेत पात्र लाभार्थ्यांना दर महिन्याला निश्चित रक्कम बँक खात्यात थेट जमा केली जाते. 2025 वर्षाच्या जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल अनेक लाभार्थी उत्सुक आहेत. पैसे कधी जमा होतील, बँकेत क्रेडिट दिसेल आणि प्रक्रिया काय आहे, याबद्दल व्हिडिओमध्ये वाचू आणि जाणून घेऊ. माझी लाडकी बहीण योजना म्हणजे काय? माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महिला कल्याणकारी योजना आहे, ज्याचा उद्देश राज्यातील महिलांना आर्थिक मदत देऊन त्यांचे सशक्तीकरण करणे आहे. या योजनेत पात्र महिलांना दर महिन्याला शासनाकडून थेट बँक खात्यात आर्थिक सहाय्य दिले जाते. हे सहाय्य त्यांना शिक्षण, आरोग्य, घरगुती गरजा आणि इतर जीवनावश्यक खर्चासाठी उपयोगी पडते. जुलै ऑगस्ट 2025 हप्ता कधी जमा होणार? सामान्यतः या योजनेचे पैसे महिन्याच्या शेवटी किंवा पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा होतात. 2025च्या जुलै आणि ऑगस्टच्या महिन्याच्या हप्त्याची प्रक्रिया आधीच सुरू झाली आहे. शासन आणि बँक यांच्यातील समन्वयानुसार लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यासाठी 7 ते 10 कार्यदिवस लागू शकतात. अंदाजे तारीख: जुलै हप्ता 1 ते 5 ऑगस्ट 2025, ऑगस्ट हप्ता 1 ते 6 सप्टेंबर 2025 दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. किती रक्कम मिळते? दर महिन्याला पात्र महिलांना 1500 ते 2000 पर्यंतची रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाते. ही रक्कम शासनाच्या नियमानुसार बदलू शकते आणि काही वेळा विशेष प्रसंगी, उदाहरणार्थ रक्षाबंधन, दिवाळी, अतिरिक्त रक्कमही मिळू शकते. पात्रता व निकष. माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील अटी पूर्ण कराव्या लागतात. अर्जदार महिला महाराष्ट्रातील रहिवासी असावी. वयमर्यादा साधारणतः 18 ते 60 वर्ष. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न शासनाने निश्चित केलेल्या मर्यादेपेक्षा कमी असावे.
अर्जदाराकडे आधार कार्ड, बँक खाते आणि इतर आवश्यक कागदपत्रे असणे आवश्यक. आवश्यक कागदपत्रे जसे आधार कार्ड, पॅन कार्ड जर आवश्यक असेल, बँक पासबुक, खाते क्रमांक, निवास प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, विवाह प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र, योजना अर्जाचा फॉर्म. पैसे जमा झालेत का ते कसे तपासावे? पैसे जमा झालेत की नाही हे तपासण्यासाठी खालील पद्धती वापरा. बँक पासबुकवर एंट्री, जवळच्या बँकेत जाऊन पासबुक अपडेट करा. मोबाईल बँकिंग, बँकेचे अधिकृत मोबाईल ॲप वापरून बॅलन्स तपासा. SMS alert, बँकेकडून आलेले मेसेज तपासा. आधार पेमेंट स्टेटस, जसे UIDAI किंवा PFMS, Public Finance Management System वेबसाईटवर जाऊन आधार नंबरद्वारे पेमेंट स्टेटस तपासा. महत्त्वाच्या सूचना: पैसे जमा होण्याच्या तारखेत बँकेनुसार फरक असू शकतो. खात्यात किमान ₹1 शिल्लक ठेवा, जेणेकरून खाते सक्रिय राहील. आधार सीडिंग आणि बँक खाते लिंकिंग पूर्ण असणे आवश्यक आहे. जर दोन हप्ते मिळाले नाहीत तर संबंधित तलाठी किंवा पंचायत कार्यालय चौकशी करा. जुलै ऑगस्ट हप्ता संबंधित ताजे अपडेट. महाराष्ट्र शासनाकडून आलेल्या ताज्या माहितीनुसार जुलै महिन्याचा हप्ता ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जमा होईल. ऑगस्ट महिन्याचा हप्ता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची अपेक्षा आहे. रक्षाबंधनसारख्या सणापूर्वी शासन लाभार्थ्याच्या खात्यात रक्कम वेळेत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. या व्हिडिओमधून काय मिळेल? या व्हिडिओमधून काय मिळेल? योजना काय आहे याची पूर्ण माहिती, हप्ता जमा होण्याची तारीख, रक्कम किती मिळेल याची तपशील, पैसे कसे तपासायचे याची सोपी पद्धत, पात्रता आणि कागदपत्राची यादी, ताज्या अपडेटसह सरकारी सूचनाची माहिती. हा व्हिडिओ का बघावा? कारण इथे तुम्हाला अचूक आणि वेळेवर अपडेट मिळतील. चुकीच्या अफवावर विश्वास न ठेवता अधिकृत माहिती मिळवण्यासाठी हा चॅनल फॉलो करा. आमच्याशी संपर्क कसा साधाल तुम्ही? जसं सोशल मीडिया लिंक्सद्वारे, जसं फेसबुकमध्ये तुम्ही आमचं लिंक याच्यामध्ये आम्ही ॲड नाही केलं आहे, पण इंस्टाग्राममध्ये naukriprem search करू शकता, टेलिग्राममध्ये सुद्धा naukriprem, व्हॉट्सअपमध्ये पण naukripremच आमची एक हे आहे, साईट आहे. धन्यवाद.